HADGAON तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती वानखेडे यांनी सामाजिक दायित्व जपत कवाना येथील अनाथ मुलीच्या लग्नासाठी कन्यादान करत संसारोपयोगी साहित्याची दिली भेट. HADGAON तालुक्यातील कवाना येथील मामाच्या घरी लहानाची मोठी झालेली कोमल चौरे ही मुलगी उपवर झाल्याने तिचा मामा गोविंद प्रधान यांनी गावातीलच एकाचे स्थळ बघून लग्न ठरवले. परंतु मुलीला वडील नाहीत. मुलीची आई रोजमजुरी करून घराचा गाडा चालवते. मुलीचे लग्न ठरले, परंतु लग्नात संसारोपयोगी साहित्य खरेदी करायला पैसा नसल्याने मुलीचे मामा गोविंद प्रधान यांनी सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती वानखेडे यांना मदतीसाठी मागणी केली. तेव्हा निवृत्ती वानखेडे यांनी क्षणाचाही विलंब न लावता स्वखर्चातून एकट्याने जवळपास 18 ते 20 हजार रुपयाची संसारोपयोगी साहित्य कवाना येथे मुलीच्या घरी जाऊन भेट दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राजू पांडे, योगेश लालमे, गजानन आनंदवार, पत्रकार बंडू माटाळकर, रामेश्वर बोरकर, बालाजी चव्हाण, वैभव लालमे, परमेश्वर जमदाडे, रंगराव.
आज कवाना येथे उद्या लग्न असलेली कोमल चौरे याच्या विवाहासाठी या ठिकाणी मदत देण्यात येत आहे. वेळ कमी असल्यामुळे आणि या मदतीला आवाहन करण्यासाठी कुठेही सध्या वेळ नसल्यामुळे आमचे HADGAON तालुक्यातील मानवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती मामा वानखेडे यांनी यांच्या स्वखर्चातून या ठिकाणी कवाना येथे या ठिकाणी लग्नाच्या एक दिवस आधी या ठिकाणी मदत आणून दिली. वास्तविक पाहता आम्ही दरवेळेस कोण्या ना कोण्या ग्रुपवर अशी मदतीचे आवाहन करत असतो, पण वेळ कमी असल्यामुळे कवाना येथील चौरे यांच्या या ठिकाणी मदत देण्यात आली. मुलीला वडील नाहीत, आई आहे, पण आई रोजमजुरी करून आपले उदरनिर्वाह करत असते. मामाच्याच ठिकाणी मुलगी राहते व या कवान्यातमध्ये या मुलीला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तरी या सामाजिक कार्याची दखल निवृत्ती मामाने घेतल्याबद्दल पूर्ण कवान्यातर्फे मी त्यांचे आभार मानतो. बरोबर आहे?